नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथे आम्ही modak करतोय, हर्षद आणि मी, आम्ही दोघे मिळून modak करतोय.
आज गणपती बाप्पा येऊन दुसरा दिवस आहे आणि काल उकडीचे केलेले, कालच हे करायचे होते तळणीचे, पण तिकडे आणि जायचं होतं ना गणपती आले, पण काय केलं म्हटलं मग आज करता येईल, उकडीचेच तेवढे करायचे म्हटलं.
आज आपला व्हिडिओ संध्याकाळी सुरुवात झालेली आहे व्हिडिओला आणि हा गणपती आलेला दुसरा दिवस आहे. तर काय केलेलं मी पीठ तयार करून घेतलेलं modak करायचे त्यासाठी आणि कुकर पण लावून ठेवलेला आणि त्यानंतर मी दिवा वगैरे लावून घेतला. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे दिवाबत्ती ते करून घेतलं आणि मग modak करायला बसले. तर हर्षदा म्हटली थोडे modak केल्यावर ती म्हटली तर मी आता बाकीचे करेन, तू भाकरी कर जा, कारण आज शेगावच्या गजानन महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळे म्हटलं पिठलं भाकरी पण करूया. तर आणि modakही करायचे होते तळणीचे, कारण काल करायचे होते पण ते राहून गेलं, कारण तिकडेही जायचं होतं आणि मग होते तेवढे modak, म्हणून म्हटलं आज करूया modak, आज प्रसादाला येईल आणि सगळंच होईल, गुरुवार पण आहे म्हटलं. तर दर गुरुवारी पण नैवेद्य काही ना काही करून दाखवत असते, म्हणजे भजी असू देत, काहीतरी बेसन पिठाचं असू देत किंवा मग गोड काहीतरी करायचं, जर बेसन पिठाचं नाही केलं तर असंही करत असते. तर आज म्हटलं अनायसे शेगावच्या गजानन महाराजांची पुण्यतिथी आहे आणि तळणीचे modak करायचेच होते, नैवेद्यालाही होईल आणि सगळंच होईल म्हणून मग असा बेत केला. तर म्हणून मी कुकरवर लावून घेतलेला आणि थोडे modak झाल्यावर ती म्हटली म्हणून म्हटलं आत आले आणि आता भाकरी करून घेते. आणि अभिषेक वगैरे सकाळीच घालून घेतलेला आहे स्वामी समर्थांच्या मूर्तीला, तर त्यामुळे आता नैवेद्यच करायचं ठेवलेला होता. म्हटलं व्यवस्थित नैवेद्य वगैरे करता येईल. बहुतेक वेळेला असंच करते गुरुवारचं, की सकाळचं सगळं जे काय पूजेचं असेल ते करून घ्यायचं व्यवस्थित आणि संध्याकाळचं मग नैवेद्य करायचा. एखाद्या वेळेसच सकाळचा करते नैवेद्य. आणि आपल्या व्हिडिओना जरा लेट होतो यायला, म्हणजे बराच लेट होतो थोडा म्हणण्यापेक्षा, कारण सण असला की कसं होतं घरात बाहेर सगळीकडं आपली धावपळ चालू असते. तर आता बहुतेकपैकी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करेन. आहेत व्हिडिओ म्हणजे आत्तापर्यंतचे जे आहेत ना तोपर्यंत ते सगळे झालेले आहेत व्हिडिओ, फक्त एडिट करायचे असल्यामुळे टाकता आले नाही. तर आजपासून रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करेन, जास्तीत जास्त प्रयत्न करेन. आणि आज पिठलं वगैरे करायचं होतं त्यामुळे आमटी भाजी काही नाही, पण पिठलं भाजी आमटी म्हणून आपल्याला एकत्रच असं खाता येतं, भाकरीबरोबर असू देत भाताबरोबर असू देत, दोन्हीबरोबर खाता येतं. आणि सगळं तयार झालं की नैवेद्य दाखवून मग आरती करून घेईन. आता बघा भाकरी होतच आलेल्या आहेत, भाकरी आता होईपर्यंत तिने modak केलेले आहेत.
केले modak केले, थोडे मी ते करू लागले आणि ती म्हटली माझी नंतर कर, तू भाकरी करजा. नैवेद्य आवरायचं आहे, तळून घेते आता.
आता भाकरी झाली ना की तवा उतरून ठेवते आणि कढई ठेवते, कारण आज तळलेले modak करायचे, तळणीचे modak, कारण उकडीचे modak त्याचा नैवेद्य काल झालेला आहे आणि आज म्हटलं मग तळणीचे modak हे करूया आपण. हे तळणीचे modak करते ना तर त्यासाठी जी पारी केली ती गव्हाच्या पिठाचं, गव्हाचं पीठ जे असतं ना कणिक, ती मळून घेतलेली आणि त्यात थोडंसं मीठ वगैरे घालून घेतलेलं आणि ते घट्ट असं मळून घेतलेलं, कारण आपण चपातीला जसं मऊसर मळतो इतकं मऊसर नव्हतं, घट्ट असं मळून घेतलेलं. आणि त्याची एक एक लाटत बसले नव्हते, तर आपण पुरीसाठी जसे काढतो ना मोठी एक पोळी लाटून त्याच्या छोटे छोटे तसं लाटून घेतलेलं आणि ते मग modak तयार केले. आणि हे सारण आहे ते ओल्या खोबऱ्याचं, गूळ आणि साखर वगैरे वेलची पूड वगैरे असं घालून ते केलेलं होतं. तर सारण वगैरे करताना किंवा पीठ मळताना ते शेअर केलेलं नाही आहे, कारण काल तांदळाच्या पिठाची उकड दाखवली आहे, म्हणजे आपला 2 दिवसापूर्वी व्हिडिओ जो आलेला आहे ना त्यामध्ये. आणि हे काय पीठ घट्ट मळायचं आहे आणि त्याचप्रमाणे सारण काय ते सारण पण गेल्या वेळेला मी शेअर केलेलं होतं.
आज आता दुसरा दिवस आहे, बाप्पांसाठी असे modak केले. मला वाटलं 11 होतील modak, 21 झाले तळणीचे modak. काल पण 27 झालेले, म्हणजे 21 हे केले दाखवले नैवेद्य. तर हे असे तळणीचे modak तयार. आता बाकीचं करते नैवेद्य, कारण आज शेगावच्या गजानन महाराजांची पुण्यतिथी आहे ना, त्यामुळे बाकीचं पण करून घेते.
व्हिडिओमध्ये घंटेचा किंवा आरतीचा आवाज आला असेल तर मंडळाची जी आरती असते ना तर त्याचा आवाज येत होता, म्हणजे संध्याकाळची जी आरती आहे ना ती आरती चालू होती. तर आता त्याच कढईमध्ये पिठलं करून घेते, त्यातलं थोडं तेल होतं ते काढून घेतलं आणि आपण नेहमीची फोडणी देतो असं जिरे, मोहरी, कढीपत्ता, खरडा आणि हळद असं घालून हे केलेलं आणि पाणी ओतले. कांदा घालायला विसरले इथे, पण पिठलं झालेलं एक नंबर सुंदर होतं पिठलं आणि नैवेद्याचं आहे ना. आणि बहुतेक करून आम्ही लाल करतो, म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे ना ते घालून करतो, पण शेगावच्या गजाननाचं असलं की असं हे पिवळं पिठलं किंवा नैवेद्याला असं पिवळं छान वाटतं. आणि हवेत ना गारवा आहे, त्यामुळे आता हे म्हणून शेवटी मी हे पिठलं करते, म्हणजे असं गरम गरम राहील पिठलं. आणि पीठ हे शिजेपर्यंत ना तोपर्यंत काय करते नैवेद्य वाढून ठेवते, कारण भाकरी वगैरे आणि कांदा मिरची ह्या नैवेद्यावर ठेवायला लागतो, भात वगैरे ते सगळं वाढून घेते. आणि या पिठल्यात कोथिंबीर भरपूर घातली ना छान लागते हे, तर कोथिंबीर पण घालून घेते बारीक चिरून घेतलेली. आणि आता नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे, आरतीसुद्धा करून घेते. नैवेद्य वाढताना काय केलं, ताटामध्ये ना भाकरी घेतली आणि त्यावर भात, भाताची मूद वगैरे, आणि जे पिठलं होतं ते भाकरीवर वाढलं नाही तर वाटीत एका घेऊन ना ते भाकरीवर वाटी ठेवली. modak आणि मग भाकरीचा आणि पिठल्याचा नैवेद्य दाखवला. आरती करून घेतली, कारण गुरुवारही आहे आणि आरती करून घेतली. आता आरती वगैरे झाली की आम्ही सगळेजण जेवून घेऊ.
पसारा खूप झालेला आहे, कारण जेवण करता करताच प्रणवचे मित्र आले, त्यांना पोहे पाहिजे, त्यांनी बघितलेलं त्यामुळे त्यांना खाण्याची इच्छा झाली. म्हटलं तर काम माझं चालू आहे, पोरं एवढ्या येणं आलेत म्हटलं.
पोहे केलं ना ते शुक्रवारचा दिवस आहे, तर प्रणवचा फोन आलेला की माझ्या मित्रांना तुझ्या हातचे पोहे खायचे आहेत, त्यामुळे मी असे पोहे बनवलेले. सकाळची सगळी कामं आटपलेली आणि माझं जेवण करायचं चालू होतं तेव्हा ती आलेली मुलं.
तर ही भाजी अशी आणलेली आहे, तर अशी ढीग लावलेली असतात आणि ही उद्या करायची, आज नीट करते. उद्या आपल्याकडे गौरी येतात आणि मग गौरीसाठी भाजी भाकरी करायची. तर काही वेळा 3 प्रकारची मिळते, काही वेळा 5 प्रकारची मिळते. जे ती म्हटलं घ्यावी कोथिंबीर, लसूण सोलून ठेवावं लागेल आज, तर म्हणजे खरडा वगैरे आज करून ठेवते, पण आज आता जेवण वगैरे सगळं बाकी सावरलं आता हे करूया म्हटलं, अजून एक काम करायचं आहे. तर हे आता नीट करून घेते, बघूया कसं कसं मग नीट करून घेते, कारण ही पानं बघून नीट करून घ्यावी लागतात. मी बहुतेक वेळा अशी कोवळी असतील ना तीच घेते, किंवा पानांवर ज्या काही हे नसतं ती. मुलं तरी खायला बघत नाही असं होतं. मला आवडतात पण असल्या पालेभाज्या वगैरे, हे बघून घ्यावं लागतं, त्यामुळे आत्ता नीट करून ठेवते. पेंडी संध्याकाळची आणल्यामुळे पेंडी अशी म्हणजे आपल्याला दिसत नाही, दिवसाचं केलेलं बरं पडतं. आणि पाऊस पण आहे का रे, अशाला मी असंच चिरून घेते, कारण हे किती आहे हे हातात घेण्यात पण अर्थ नसतो, त्यापेक्षा हे असं काढलेलं बरं आहे.
गौराई आपल्याकडे रविवारी आली ना, तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे. कारण आदल्या दिवशीच भाजी आणून वगैरे नीट करून ठेवली की बरं पडते. थोडीशी कोथिंबीर होती पण घेऊन ठेवावी म्हटली, कारण नेमकी लागते, पण ती कोथिंबीर अशी लागली बघा. आणि जेवण वगैरे भांडी वगैरे सगळं आवरलं आणि मग ही भाजी नीट करायला घेतलेली, कारण संध्याकाळीच भाजी आणली. लसूण पण म्हटलं सोलून ठेवावा, पण खरडा मात्र करायचा राहिला, आता उद्याच खरडा करायला पाहिजे. मग त्याच दिवशी खरडा केलेला आहे मी, म्हणजे उद्यासाठीच एक जे काम आहे ना ते आत्ता मला करून घ्यायचं आहे.
फुलवाती असतात या अशा फुलवाती, त्याचं हे पाकिटच आणलेलं आणि त्याचं म्हटलं आपण वस्त्र करूया, गणपतीला मोदकाची माळ करून घेतलं, तर आता म्हटलं गंगागौर आहे आमची, तर त्यासाठी म्हटलं वस्त्र जे आपण वस्त्र पोहतो म्हटलं ते घालायचं आहे, तर ह्याचं करूया म्हटलं. तर त्यासाठी असे गोल पण काढले कार्डबोर्डचे देखील, आणि हे असे यातलं थोडं थोडंसंच कट करून किंवा व्यवस्थित असं करून घ्यायला लागते असं हातानं, तर जरा असं इकडे तिकडे पसरलेला वगैरे असतं. म्हणजे आता हा गोल काढलेला आहे, तसंच या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत, कशाला सांगते, तर हे गोल यावर आणि ह्यावर एक चौकोन येणार मध्ये. तर हे गोल असे चिकटवत जाणार. हे आधी हे यावर चिकटवणार, मग हे गोल यावर चिकटवणार. ते केल्यावर लक्षात येणार की कसं करतोय म्हणून. आणि ह्याच्यामध्ये असं मारणार स्टेपलरनं आणि यावर असं चौकोन आणि त्यावर पुन्हा एक गोल, त्या गोलवर हे असं करून पुन्हा इथे असं केल्यावर छान दिसणार. दाखवते मी करून कसं करणार आहे आम्ही. ह्याला फेविकॉल चिकटवायला वगैरे. आणि हे कार्डबोर्डचे असे कागद आणलेले आहेत. आणि हे असे कागद बघा, हे चिकटवण्यासाठी कुठे कुठे चिकटवणार आहे ते दाखवते. म्हणजे टिकल्याऐवजी आम्ही हे केलेलं आहे, कारण टिकल्या एके वर्षी आम्ही केलं तर टिकल्या आम्ही केली, आता म्हटलं हे करूया, हे केलेलं आहे. आणि कसं होतं थोडंफार हे विकत आणलं, थोडंफार साहित्य विकत आणलं, पण वेळ जातो, पण केल्याचा एक आनंद असतो. बाहेरही विकत मिळतात, छान छान मिळतात बाहेर विकत मिळतात, प्रश्न नाही. पण म्हटलं आपण करूया, कारण एक आपण गणपतीला केले आणि गंगावरला आपण करतोच नेहमीची अशी, तिला आपण मोदकाची केली ना, तर अशी आपण ह्याची करूया म्हटलं. ती केलेली दाखवली मला वाती वगैरे असं चिकटून दिलं, तर हे आपण फुलवाती अशा आम्ही घेतल्या. आणि म्हटलं हर्षद आणि मी आम्ही दोघी मिळून करणार आहे असं आहे. तर हे गोल वगैरे तिनेच काढलेले आहे हे गोल, तोपर्यंत म्हटली करून बघूया म्हणून घेतले, गोल वगैरे काढलेले आहेत. आता हे असे कट मी करून ठेवले आहेत, हे असे व्यवस्थित हे आपण असं करावं लागतं. ते आता यावर चिकटवून दाखवतो तुम्हाला कसं करतो.
तर कार्डबोर्डचा ना असा गोल असा आकार काढून घेतलेला आणि त्यावर फेविकॉल लावून घेते. आणि त्यावर हे आता वाती दाखवले ना, म्हणजे आपण फुलवातीचं जे ते तयारच आणलेल्या होत्या, तर त्या अशा लावून घेते. पण त्या व्यवस्थित करून घ्याव्या लागतात, कारण विकतच्या असतात त्या होत्या जरासं कापूस वगैरे असं बाहेर आल्यासारखं असतं ना, त्यामुळे त्या सगळ्या असं व्यवस्थित आधी करून घेतलेल्या आणि मोजून अशा मी पुढ्यात काढून घेतलेल्या होत्या. थोड्या थोड्या घेते. तर आमच्यात गंगागौर असते ना, त्यामुळे दोन मला अशी वस्त्र तयार करायला लागणार. शंकराचं वस्त्र आणि वेगळं तयार करणार आहे. हे आधी गंगागौरीचं करते, कारण उद्या गंगागौर येणार आपल्याकडे. असे बरेच गोल तयार करून घ्यावे लागणार, त्यामुळे आधी असे एकसारखे गोल तयार करून घेते.
तर हे असे असे गोल गोल तयार करून घेणार, त्यासाठीच ते गोल काढले. आणि याच्यावर चिकटवलं, टिकली चिकटवतात, तर ते कागद आहेत ना, तर ते कागदाचं असे चिकटवून घेतले. बारीक बारीक काम आहे, वेळ लागतो, पण केल्यावर आनंद जो मिळतो ना वेगळा असतो. तर हे असं गोल आहे. आणि वेळ झालेला आहे, रात्रीचं बसलो आहे, कारण मी तुम्हाला म्हटलं भाजी वगैरे लसूण ते सगळं करून ठेवलं आणि त्यानंतर हे करते आता मी आणि हर्षदा दोघी मिळून करतोय, कारण एकटीला करायचं तर फार वेळ लागणार. तर हे आहेत ना, हे हर्षदाने केले. म्हणजे कसं होतं की एक दोघी म्हणून वेगवेगळं काम केलं की पटपट होईल म्हटलं, त्यामुळे हे तिने केले. तोपर्यंत मी काय केले, हे म्हटलं गोल वगैरे आहेत किंवा हे आहेत वाती आहेत त्या म्हटलं सरळ करूया. तर हे गोल तिने काढलेले आहे आणि हे वाती वगैरे म्हटलं सरळ करून घेऊया, चिकटवून आपण घेऊया. तर हे तिने तयार केले असे.
हे एकदम बारीक काम आहे, याला वेळ लागतो जास्त. ते गोल मोठे काढायला वेळ लागत नाही, पण याला वेळ लागतो. मोठी मोठी लहान लहान बारीक याला असं चिकटवायचं.
आता हे मोठं आहे, मधी असं मोठं लावायचं आहे. ते ना छोटे छोटे करून घेतले. आता हर्षदा हे मोठं तोपर्यंत चिकटवते. मगाशी मी केले ना ते कसे लहान असा आकार काढलेला होता आणि त्यावर ते सगळ्या वाती चिकटवून घेतलेल्या होत्या. तर आता हा आहे ना तो मोठा आकार घेतला आहे, कारण हे आपल्याला मध्यभागी असं लावायचं आहे, त्यामुळे असं मोठा असा आकार काढून घेतला आणि त्यावर आता वाती चिकटवून घेतल्या त्या. आता त्यावर पुन्हा आणि चिकटवून घ्यायचं आहे. त्या मध्यभागी चिकटवायचं म्हणून हा छोटा त्यापेक्षा काढला आणि त्यावर अशी सोनेरी आणि लाल असे कागद चिकटवून घ्यायचे आहेत. आणि मध्यभागी असा बघा एक तयार एक होता आमच्याकडे, ते काढलं आणि मोती, त्यात मोती लावायचं आहे. असे 2-3 आहेत, एक मिनिट म्हणजे 2-3 आहेत, कारण नंतर दिसेल. आणि एका हारावर पण केलेलं आहे तसं. पूर्वी आपण कापसाचे वस्त्र करायचे असं लांबट अशा मण्यांची, तर आता अलीकडे विकत मिळतात अशी. तर म्हटलं आपण घरात करून बघूया असं. वेळ लागतो बराच, पण आनंद एक वेगळा असतो. तर ह्या कार्डबोर्डच्या अशा ना पट्ट्या काढल्या की ज्यामुळे ते व्यवस्थित अशी जी वस्त्रमाळ आपण तयार केलेली आहे पोतचे, तर ते व्यवस्थित राहावं म्हणून तसं तयार केलेलं आहे. आणि हा असा तयार झालेला आहे. अजून यावर मधला हे बसवायचं आहे. बारीक बारीक छोटे छोटे होते ना जे मी तयार केलेले ते लावून घेतले. आता मध्यभागचा आहे ना तो लावून असं तयार झालं आहे बघा. आणि पाठीमागे प्रणव झोपलेला दिसत असेल, कारण बराच वेळ झाला आहे हे आम्ही करत बसलेलो, बराच वेळ झाला, पण उद्या पाहिजेत म्हणून म्हटलं आज आधी कंप्लीटच करूया. तर ते पाठीमागे बांधण्यासाठी असं दोरा बांधून घेते दोन्ही बाजूला, म्हणजे व्यवस्थित आपल्याला गळ्यात घालता येईल, त्यामुळे असं केलेलं आहे मी तयार. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.